नमस्कार. दक्षता मासिकाच्या संपूर्ण टीमकडून आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत दक्षता मासिक अंक जुलै दोन हजार पंचवीस मधील तपास कथा, पैशाने केला घोटाळा. डिसेंबरचा महिना. सांगलीमधील विश्रामबाग परिसरात राहणारी रमा ही नेहमीप्रमाणे रोजच्या कामाला लागली. रमा आणि तिचा पती महेश हे दोघेही साई सदन या सोसायटीतल्या आपल्या भाड्याने दिलेल्या फ्लॅटवर जाण्याच्या तयारीत होते. महेश घाईघाईनं खोलीच्या बाहेर पडला. त्याच्या चेहऱ्यावर राग दिसत होता. थोड्याच वेळात ते दोघेजण साई सदन या बिल्डिंगच्या गेटमधून आत शिरले. त्याने सरळ आपल्या मालकीच्या फ्लॅट पुढे जाऊन दरवाजाची बेल वाजवली. त्यांची भाडेकरू व महेशच्या दुकानात काम करणारी वत्सलाने दरवाजा उघडला. वत्सलाचा नवरा शंभूही बाहेर आला. महेशने त्याचा भाडेकरू शंभूला दिलेले दोन लाख रुपये व घर भाडे देत नसल्याने त्या दोघांच्यात वादावादी सुरू झाली. शंभू म्हणाला, आजपर्यंत कधी चुकावलाय का हप्ता? वेळेवर घराचं भाडं आणि हप्ता दोन्ही देतोय, तरी येथे येऊन तमाशा करायचं काय कारण? त्यावर महेश चिडून म्हणाला, अच्छा, म्हणजे मी तमाशा करतोय? थांब, तुला दाखवतो तमाशा म्हणजे काय ते. असे म्हणून येताना बरोबर आणलेला लोखंडी रॉड आणि चाकू या दोन्ही गोष्टी महेशने बाहेर काढल्या. काही क्षणातच महेश एकटाच घराबाहेर पडला. त्याला घराबाहेर पडताना सोसायटीतील काहींनी बघितले होते. तो ज्या अवस्थेत घराबाहेर पडला ते बघून त्यांना घरात आतमध्ये काय झाले असेल याची कल्पना आली. शेजारी राहणाऱ्यांनी रक्ताच्या थारोळ्यामध्ये असलेल्या शंभूला सांगली जिल्हा रुग्णालयात नेले. त्यांच्यापैकी काहींनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फोन केला. सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज सोलवणकर आपल्या पथकासह काही वेळातच घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी घटनास्थळाचा पंचासमक्ष पंचनामा केला. घटनास्थळाचे चित्रीकरण करण्यात आले. घटनास्थळावरून पोलिसांनी एक लोखंडी रॉड, एक चाकू हस्तगत केला. जमिनीवर पडलेले रक्ताचे नमुनेही पोलिसांनी हस्तगत केले. शून्यात नजर लावून बसलेल्या वत्सलाकडे बघत साहेबांनी विचारले, हे बघा, तुमच्यासमोर जे घडलं त्याचा तुम्हाला किती त्रास झाला असेल याची कल्पना आहे आम्हाला, पण तुम्हीच सांगू शकता काय झालं ते. साहेबांच्या या बोलण्यावरही वत्सला तशीच बसली होती. फक्त त्यांनी धमकी दिली मला असे अस्पष्ट पुटपुटली. काही वेळाने पोलिसांनी तिचा जबाब नोंदवला. नंतर साहेबांनी आपला ताफा जिल्हा रुग्णालयाच्या दिशेने वळवला. तिथे शंभू मृत झाल्याचे पोलिसांना समजले. साहेबांनी शंभूच्या मृतदेहाचा इन्क्वेस्ट पंचनामा करून तो शवविच्छेदनासाठी पाठवून दिला. डॉक्टरांकडून त्याच्या जखमांचा क्वेरी अहवालही पोलिसांनी हस्तगत केला. शंभूने परिधान केलेले कपडे पोलिसांनी हस्तगत केले. या सर्व गोष्टी त्यांनी तपासणीसाठी न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळेकडे पाठवल्या. हे सगळे सुरू असताना दुसरीकडे पोलिसांनी साई सदन सोसायटीतील ज्या लोकांनी महेशला बाहेर पडताना बघितले होते त्यांचे जबाब नोंदवले.
पोलिसांनी महेश कोठे जाऊ शकतो याची माहिती घेत त्याच्या शोधार्थ दोन पथके तयार करून पाठवली आणि त्यांना त्यात यश आले. पोलिसांनी मोठ्या शिताफीने त्याला सांगली जिल्हा रुग्णालयाच्या जवळच्या रस्त्यावरून ताब्यात घेतले. महेशला घेऊन पोलिसांचा ताफा विश्रामबाग पोलीस ठाण्यात आला. बोल, का मारलंस तू शंभूला? साहेबांच्या या प्रश्नावर महेश खाली मान घालून बोलू लागला. दुसरं काय करणार मी? एकतर माझे दोन लाख रुपये घेऊन हा शंभू बसला होता, वर त्याची मगरुरी म्हणे पैसे मागितले तर मी जातो माझ्या गावी असा म्हणाला. असं कसं जाऊ द्यायचं? त्याची बायको माझ्या दुकानात कामाला होती. एवढा लवकर मला एवढं चांगलं काम करणारं दुसरं माणूस नाही मिळायचं. त्यात तो सोडून जायचं म्हणत होता. शिवाय माझे दोन लाख पण होते त्याच्याकडे. प्रत्येक हप्त्यासाठी त्याच्या पुढे विनवण्या कराव्या लागायच्या. मला एक दिवस तो भेटला तेव्हा त्याला दोन लाखांबद्दल विचारलं तर मला म्हणाला, मी जातोय घरी परत, आणि हा खरंच पळून गेला गावी तर माझ्या पैशांचं काय? म्हणून त्यांनी जायच्या आत मी पैसे परत घेण्याचं ठरवलं. मी त्या दिवशी काय तो निर्णय करायचा असं ठरवूनच गेलो. पैसे दिले असते तर ही वेळच आली नसती. मग भांडणं झाली आमची. मला म्हणाला मी तमाशा करतोय म्हणून. मग म्हटलं याला दाखवायचं आता. रॉड डोक्यात हाणला त्याच्या, चाकू पण घुसवला. तशी वत्सला आली पुढे म्हणून तिलाही दटावलं. तू जर का कुठे बोलशील तर तुझी गत ही याच्यासारखीच करेन. एवढे बोलून महेश शांत झाला. पोलिसांना शंभूचा शवविच्छेदन अहवाल प्राप्त झाला. पोलिसांनी प्राप्त झालेल्या पुराव्यांवर महेश विरोधात माननीय न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले. माननीय न्यायालयाने समोर दोन्ही बाजू ऐकून आणि समोर आलेले सर्व साक्षी पुरावे ग्राह्य धरून महेशला दोषी ठरवत भारतीय दंडविधान कलम तीनशे दोन अन्वये आजन्म कारावास आणि पाच हजार रुपये दंड, तसेच कलम पाचशे सहा अन्वये एक महिना सश्रम कारावास व पाचशे रुपये दंड अशी शिक्षा सुनावली आहे. सदर प्रकरणाचा तपास विश्रामबाग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज सोलवणकर, पोलीस अंमलदार सचिन कुमार, सनी मोहिते यांनी अत्यंत तत्परतेने पूर्ण केला आहे. अशाच उत्कृष्ट तपासकथा ऐकण्यासाठी आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करा. सतर्क रहा, सुरक्षित रहा. धन्यवाद.